राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या जंगल हद्दी शेजारील डाव्या कालव्यावर फासेपारधी समाजातील काही तरुण वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी आले होते. ते सापळे लावत असताना आढळल्यानं प्रादेशिक वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र चार संशयितांनी पलायन केलं. वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळावरून शिकारीचे सापळे आणि इतर साहित्य ताब्यात घेतलंय. तुरंबेच्या जंगल हद्दी शेजारी दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला फासेपारधी समाजातील अनेक लोक येऊन राहतात. ते जंगलातील प्राण्यांची चोरी छुपे शिकार करतात. काही दिवसांपासून डाव्या कालव्याच्या बाजूला फासेपारधी समाजातील काही लोक आले होते. त्यामुळं परिसरातील शेतकरी भयभीत झाले होते. दरम्यान याबाबतची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल विशाल पाटील यांनी वनरक्षक महादेव आगज आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना तुरंबे इथं पाठवून दिलं. त्यानुसार कालव्यावर वनविभागाचं पथक शोध घेत असताना शिकारीसाठी लागणारं साहित्य घेऊन चाललेले काही तरुण आढळले. वन अधिकाऱ्यांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र ते जंगलाच्या दिशेनं पळून गेले. वन अधिकाऱ्यांनी तिथं उपस्थित महिलांकडे तपासणी केली असता वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी लागणारं करवत, हातोडी, सापळे असं साहित्य आढळलं. ते साहित्य वनविभागानं ताब्यात घेतलं आणि संशयित कुटुंबांना त्या परिसरात राहण्यास प्रतिबंध केला. या मोहिमेत वनरक्षक महादेव आगज यांच्यासह वनविभागाचे कर्मचारी सहभागी होते.